नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला संभ्रम निर्माण होतो की आपले Pm kisan असेल, नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा असेल किंवा इतर कोणतेही अनुदान असेल, आपल्या नेमकं कोणत्या बँक खात्यात जमा झालं आहे. चल तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये हीच रक्कम नेमकी आपल्या कोणत्या बँक खात्यात जमा झाली आहे किंवा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम गुगलमध्ये my Aadhaar dot U I D A I dot government dot in he website open करून घ्यायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये एंटर आधार या पर्यायावरती क्लिक करून आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे व त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये आप आपल्या मोबाईलवरती जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे व लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर बरेच पर्याय दिसतील. यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रोसेसमध्ये दिसेल. प्रोसेसिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्याला "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असं असं दिसेल. यामध्ये आपल्याला आपलं आधार नंबर व आपण जी बँक लिंक केली आहे त्या बँकेचं नाव दिसेल व बँक स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दिसेल.
अशा प्रकारे आपली जी बँक आधार सीडिंग झाली आहे किंवा ज्या बँकेसाठी आपण D B T linking केलेलं आहे, त्या बँकेमध्ये आपले Pm kisan किंवा इतर सर्व अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या Marathi Tell या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.